सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींना नमस्कार. कार्तिक कृष्ण एकादशी म्हणजे सद्गुरू माऊलींच्या समाधी उत्सव सोहळ्यातील वारी. सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर शेकडो वर्षांनी श्री देवनाथ महाराज यांना माऊलींच्या संजीवन समाधीतून अनुग्रह प्राप्त झाला आणि एक थोर गुरुशिष्य परंपरा महाराष्ट्राच्या या भूमीत सुरू झाली. याच परंपरेतील सद्गुरू गुरुगुंडा महाराज देगलूरकरांचे शिष्य सद्गुरू वीरनाथ महाराज औसेकर हे आहेत. वीरनाथ महाराज औसेकरांचे ज्येष्ठ चिरंजीव रामकृष्ण महाराज आणि सद्गुरू मल्लनाथ महाराज औसेकरांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री थोरले गुरुबाबा महाराज यांचा समाधी उत्सव कार्तिक कृष्ण दशमी ते शिवरात्र या काळात संपन्न होतो. श्री रामकृष्ण महाराज यांच्याविषयी श्री गुरुवीर लीलामृत ग्रंथात अध्याय सव्वीसमध्ये वर्णन येते ते असे: ऐसी ती पतिव्रता होती गर्भस्थ, नऊ मास भरता त्वरित अवतरला भगवत भक्त भूमंडळी. जन्मताच माते उदरी रामकृष्ण उच्चारी, तेच नाम अंतरी वीरनाथ ठेविले. तीन वर्ष होता पाही भजन करी लवलाही, चिमना विना चिपळा पाही करी धरोणी गाये नाचे प्रेमानंदे. पाहोनी वीरा डोले आनंदे, एकादशी करी स्वच्छंदे ग्रामप्रदक्षिण. सद्गुरू वीरनाथ महाराज व पूज्य नागाबाई आईसाहेब यांचे चिरंजीव रामकृष्ण महाराज यांना रामकृष्ण नामाची जन्मतःच गोडी होती. म्हणूनच सद्गुरू वीरनाथांनी त्यांचे नाव रामकृष्ण ठेवले. रामकृष्ण महाराज वय वर्षे तीन असतानापासूनच विना चिपळी हाती घेऊन भजन गाऊ लागले. एकादशी व्रत करून ग्रामप्रदक्षिणा करू लागले. त्यांची ही बालमूर्ती आणि विठ्ठल भक्ती पाहून श्री सद्गुरू वीरनाथ महाराजांच्या मनी फार आनंद होत असे. रामकृष्ण महाराजांचे वय पाच वर्षे पूर्ण झाले असता ते सद्गुरू वीरनाथ महाराजांना म्हणाले, ऐसे पाच वर्ष झाले वीरासी एकांती बोले, आता वर्ष संपले निर्विकारी राहे, द्यावे गुरुमंत्र आम्हासी उद्धरावा विश्वासी. उपदेश होता ब्रह्मऋषी राहिले पै.
सद्गुरू वीरनाथांना रामकृष्ण महाराजांचे हे बोल ऐकून फार मन भरून आले. त्यांच्या नेत्रात अश्रू आले. पाच वर्षे वयाचा बालक अनुग्रह म्हणजेच गुरुमंत्राचा उपदेश द्यावा ही विनंती पित्यास करत आहे. याचबरोबर आपले आयुष्य पूर्ण होत असून आपण देह ठेवणार हेही ते आपल्या पित्यास सांगत आहेत. यामुळे सद्गुरू वीरनाथांचे मन हळवे झाले. सद्गुरू वीरनाथांना आणि आई नागाबाई साहेब यांना रामकृष्ण महाराज म्हणतात, मी जातो म्हणून आपण दुःख करू नये. माझ्या देहातील पंचतत्वे या विश्वातील पंचतत्वात विलीन होऊन त्या माध्यमातून मी सद्गुरू वीरनाथांची सेवा करेन, सदैव त्यांच्या जवळ राहीन, अशी विनंती रामकृष्ण महाराज करतात. वीरामस्तकी हात ठेविले, रामकृष्ण विदेही झाले. बीजमंत्र उच्चारिले सुताप्रती. देह ठेवण्यापूर्वी श्री रामकृष्ण महाराजांनी स्वतः वर्णन केलेले दोन अभंग सद्गुरू वीरनाथांकडे दिले. दोन अभंग वीरा दिले सांग, नेऊन आजा गुरुसंगे द्यावेजी. नातू बाळक वाकपुष्प पाठविले अंगीकार करा आप. मिश्रित करा आपोआप आपुले म्हणोनी. बलात्कारे माझी सेवा मन अनावर भरोण आवराव. तुम्ही आम्हास साह्य करावे सदा नाम देई. जागा द्यावे चरणापासी मिळवावे तुझे रूपासी. ऐसे करा कृपेसी आजा गुरु. आमचा भार तूच भागविसी साच. माता पिता तूच आजा गुरुगुंडा. माझा पिता गुरुवीर त्यासी सुख दे साचार. निवृत्ती वृत्ती सर सेवा घेई माझे पिता वीरनाथ तदवंश परंपर सेवेत. ऐसा वर गुंडानाथ द्यावे. मी विनवावे तुम्हासी ऐसे नाही माझे पाशी. अल्पबुद्धी वय बालकासी अंगीकार करा. सद्गुरू वीरनाथांच्या हस्ते दोन अभंग आपले आज्जे गुरु गुरुगुंडानाथ महाराज यांना देत असता श्री रामकृष्ण महाराजांनी श्री गुरुगुंडा महाराजांना विनंती केली आहे, आपला नातू रामकृष्ण याची ही सेवा आपण स्वीकारावी.
मला आपल्या चरणांशी जागा द्यावी. माझे पिता सद्गुरू वीरनाथ महाराज यांना आपण सुख द्यावे आणि वंश परंपरेने वीरनाथांची सेवा आपण स्वीकारावी, हा वर आपण मला द्यावा. सद्गुरू वीरनाथ महाराज पंढरपुरात आले असता त्यांनी श्री रामकृष्ण महाराजांचे दोन अभंग श्री गुरुगुंडा महाराज यांना दिले. गुरुनाथ पंढरीस आले गुंडा गुरुपासी, नेत्री अश्रू वाहतसे अभंग दिले. सद्गुरू वीरनाथांच्या नेत्रातील अश्रू पाहून श्री गुरुगुंडा महाराज म्हणाले, भंग नाही अभंग तेथचे कैचारे भंग, तो झाला मम अंग अक्षयी. आला नाही कैसा गेला, आपुले जागीच बसला, घट योगे सूर्य भासला, तो जेथचे तेथे. गुरुगुंडा महाराज वीरनाथ महाराजांना म्हणत आहेत, रामकृष्ण माझ्यामध्ये सामावले व अक्षय झाले. रामकृष्ण महाराजांनी रचना केलेले दोन अभंग असे आहेत. माझा भार तुजवरी म्हणोनी उबगू नको श्रीहरी, तूची माझा माय बाप चित्ती ध्यातो तुझे पाय, तुजवीन नाही गती म्हणोनी येतो काकुळती, तुजवीन मज आसरा नाही बा दुसरा, रामकृष्ण पायी जागा एवढे कृपादान देगा. रामकृष्ण महाराजांनी रचलेला दुसरा अभंग असा आहे. हेची मागतो मी देवा, बळे घ्यावी माझी सेवा, बहु अनिवार मन चरणी ठेवावे जडून, तुजवीन अन्यवाणी नको वदवू चक्रपाणी, रामकृष्ण पायी जागा एवढे कृपादान देगा. पाच वर्ष वयाच्या रामकृष्ण महाराजांनी रचलेले हे दोन्ही अभंग सद्गुरू वीरनाथ महाराज आणि सद्गुरू गुरुगुंडा महाराज देगलूरकर यांच्या चक्री भजनात नित्य गायले जातात. सद्गुरू वीरनाथ महाराज रामकृष्ण महाराज यांच्या देह ठेवण्यानंतर प्रपंचातून अत्यंत विरक्त झाले. रामकृष्ण महाराजांनी देह ठेवल्यानंतर रामकृष्ण महाराजांच्या मातोश्री नागाबाई आईसाहेब यांनी सुद्धा वैशाख शुद्ध द्वादशीला देह ठेवला.
पुत्र आणि पत्नी यांच्या जाण्याने वीरनाथ महाराज संसाराविषयी अधिकच विरक्त झाले. त्यांच्या मनाची ही अवस्था त्यांचे सद्गुरू श्री गुरुगुंडा महाराज यांनी जाणली आणि सद्गुरू वीरनाथांना लेखी स्वरूपात संदेश पाठवून गुरुगुंडा महाराज देगलूरकरांनी एक आज्ञा दिली. गुरुगुंडा महाराजांनी वीरनाथांना सांगितले की वीरनाथांनी पुन्हा विवाह करावा आणि वंशपरंपरेने गुरूंची सेवा करावी. याच दरम्यान श्री रामकृष्ण महाराजांनीही मंडाबाई देशमुख यांना स्वप्नामध्ये एक दृष्टांत देऊन सांगितले की श्री वीरनाथांचा त्यांच्या गुरूंच्या आज्ञेनुसार पुन्हा विवाह करावा आणि त्यांच्या द्वितीय पत्नीचे नाव नागाबाई असेच ठेवावे. रामकृष्ण महाराजांनी देह ठेवल्यानंतर सद्गुरू वीरनाथ महाराजांनी रामकृष्ण महाराजांची समाधी श्री क्षेत्र निलंगा येथे स्थापन केली. इसवी सन अठराशे दरम्यानचा हा काळ असेल. रामकृष्ण महाराजांचा आणि श्री मल्लनाथ महाराजांचे चिरंजीव थोरले गुरुबाबा महाराजांचा उत्सव कार्तिक कृष्ण दशमी ते शिवरात्री असा पाच दिवसामध्ये निलंगा येथे साजरा होतो. निलंगा येथील रामकृष्ण महाराजांची समाधी आणि श्री थोरले गुरुबाबा महाराज यांची समाधी या क्षेत्राला गुरुबाबांची बारव असेही म्हणतात. येथे असलेली एक घडीव दगडांची प्राचीन विहीर म्हणजेच बारव यामुळे देखील याला बारव क्षेत्र असे म्हणत असावेत. येथे खूप भव्य स्वरूपात रामकृष्ण महाराजांचा आणि थोरल्या गुरुबाबा महाराजांचा समाधी उत्सव साजरा होतो. थोरले गुरुबाबा महाराज हे श्री मल्लनाथ महाराज आणि रत्नाबाई आईसाहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव. थोरल्या गुरुबाबांनी वयाच्या दहाव्या वर्षीच देह ठेवला. थोरल्या गुरुबाबा महाराजांविषयीचे फारसे संदर्भ किंवा उल्लेख ग्रंथामध्ये प्राप्त होत नाहीत. इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान थोरल्या गुरुबाबा महाराजांनी देह ठेवला. इसवी सन अठराशे एकोणनव्वदपासून निलंगा येथे थोरल्या गुरुबाबा महाराजांचा समाधी उत्सव सद्गुरू श्री मल्लनाथ महाराजांनी सुरू केला. निलंगा येथे सुरू असलेले हे भव्य असे समाधी उत्सव, ज्याला सव्वा दोनशे वर्षांची परंपरा आहे. या उत्सवाचे आणखी एक वैशिष्ट्य असे की या उत्सवामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांकडून एकत्रितरित्या सहभाग घेतला जातो. सद्गुरू वीरनाथ महाराजांना पीर पाशा या सुफी संतांचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि तेव्हापासून या दोनही धर्मांचा निलंगा येथील उत्सवांमध्ये एक सुंदर एकोपा आपल्याला पाहावयास मिळतो. निलंगा येथील उत्सवामध्ये सद्गुरू वीरनाथ महाराजांच्या चरित्र ग्रंथाचे पारायण होते. परिसरातील वीस पंचवीस गावांमधून पायी दिंडीच्या माध्यमातून भक्त निलंगा उत्सवासाठी येतात. पहाटेची काकडा आरती, यानंतर वीरनाथ महाराज चरित्र ग्रंथाचे पारायण, गाथाभजन, वीरनाथ महाराजांचे पुत्र रामकृष्ण महाराज आणि मल्लनाथ महाराजांचे पुत्र थोरले गुरुबाबा महाराज यांच्या समाधीची पूजा, महाप्रसाद, यानंतर सायंकाळी नाथसंस्थान औसाच्या सद्गुरूंचे चक्री भजन, रात्री कीर्तन आणि रात्रीचे जागर भजन अशा पद्धतीने हा सोहळा येथे संपन्न होतो. शिवरात्री दिवशी काल्याचा मुख्य सोहळा संपन्न होतो. या दिवशी निलंगा येथील ग्रामातून नाथसंस्थान औसाचे सद्गुरू आणि शिष्यमंडळींची ग्रामप्रदक्षिणा होते आणि बारवक्षेत्री समाधीसमोर येऊन काल्याच्या दहीहंडीचा उत्सव साजरा होतो. सद्गुरू श्री ज्ञानेश्वर.